आज आपण बघतो, आपण कधी मार्केटमध्ये ज्यावेळेस फळं आणायला जातो त्यावेळेस अनेकदा आपण तिथे एखाद्या गरीब वडिलांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या मुलाला आपण बघतो. एखादा वडील आपल्या मुलाला फळांच्या बाजारात का घेऊन जातो? तर तो स्वतःसाठी जात नाही, तर तो आपल्या मुलांना योग्य पोषण मिळावं या हेतूनेच जातो. पण तिथं गेल्यानंतर तो ज्या वेळेस फळांचा भाव विचारतो त्यावेळेस मात्र तो हतबल होतो, कारण फळांचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत आणि सर्वसाधारण मनुष्याला ते न परवडणारे आहे. तुम्हाला नुसते सफरचंद जरी घ्यायचे झाले तरी ते दोनशे रुपये किलो, अडीचशे रुपये किलो आणि त्यातल्या त्यात अतिशय उत्तम क्वालिटीचं जर तुम्हाला फळ घ्यायचं असेल तर ते तीनशे तीनशे चारशे चारशे रुपये किलो हा फळांचा भाव झालेला आहे. मग आपण कित्येक वेळा बघतो की हा गरीब वडील फक्त भाव विचारून आपल्या मुलासोबत तो तिथून निघून जातो. अशा वेळी खूप वाईट वाटतं. म्हणूनच D X N spirulina यावरती सर्वोत्तम पर्याय आहे. तो कसा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. गरीब व्यक्तींना दररोज ऑर्गॅनिक फळं आणि भाज्या खाणं शक्य होत नाही. मग असा प्रश्न येतो की शरीराला आवश्यक पोषण कसं मिळवायचं? तर याचं उत्तर आहे फक्त D X N spirulina. आजच्या काळात रासायनिक फवारणीमुळे फळभाज्या खाणं आरोग्यास घातक ठरतंय. ऑर्गॅनिक खाणं हा एक आदर्श पर्याय असला तरी ते सर्वांसाठी परवडणारे नाही. दैनंदिन गरजेचं पोषण तर मिळालंच पाहिजे, पण ते बजेटमध्ये सुद्धा हवं. इथेच D X N spirulina उपयोगी ठरते. मग ती कशी काय? तर D X N spirulina ही एक शंभर टक्के नैसर्गिक सुपरफूड आहे, जी जलक्षेत्रातील सूक्ष्म वनस्पतीपासून तयार होते. यामध्ये भरपूर प्रमाणात protein, iron, calcium, vitamins, beta carotene आणि अँटीऑक्सिडंट असतात. एवढ्या सगळ्या गोष्टी ह्या फक्त एकाच वनस्पतीमध्ये असणे ही खूप मोठी गोष्ट आहे. तर एका स्पिरुलिना टॅबलेटमध्ये जेवढं पोषण आहे ते एका मोठ्या वाटीभर भाज्यांमध्येही नाही. मग D X N स्पिरुलिनामध्ये असं काय वैशिष्ट्य आहे ते आपण पाहणार आहोत. D X N spirulina ही एक अत्यंत पौष्टिक सुपरफूड आहे, ज्यामध्ये अनेक आरोग्यदायी गुण आहेत. तिचे वैशिष्ट्य आपण आज बघणार आहोत. तर त्यामध्ये यात अठरा प्रकारचे ॲमिनो ॲसिड आहेत. शाकाहारींसाठी हा प्रथिनांचा सर्वोत्तम स्रोत आहे. विशेषतः vitamin B twelve, iron, calcium, magnesium इत्यादींचा चांगला स्रोत या वनस्पतीमध्ये आहे. अन्नातून मिळत नसलेले घटक यात सहज उपलब्ध होतात. D X N ही जगातील सर्वात मोठी ऑर्गॅनिक स्पिरुलिना उत्पादक कंपनी आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा केमिकलचा वापर केलेला नाही. गरीब व्यक्ती दररोज ऑर्गॅनिक फळभाज्या खरेदी करू शकत नसल्याने त्यांच्या शरीरात अनेक पोषक तत्वांची कमतरता निर्माण होते, जी स्पिरुलिना भरून काढू शकते. लहान मुलं, वृद्ध व्यक्ती, महिलांसाठी अत्यंत उपयुक्त. ज्यांना थकवा असेल, ज्यांना अशक्तपणा असेल, ज्यांना रक्ताची कमतरता असेल, यावरती रामबाण उपाय म्हणून आपण स्पिरुलिना घेऊ शकतो. रोज फळभाज्यांवर खर्च करण्यापेक्षा स्पिरुलिना ही अधिक स्वस्त, प्रभावी आणि टिकाऊ पर्याय आहे.
मग ही DXNची स्पिरुलिना ही कोणाकोणासाठी उपयुक्त आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा विचार केला तर गरीब कुटुंबातील सदस्य, कारण गरीब कुटुंबातील सदस्य हा रोज ऑर्गॅनिक फळं आणि भाज्या खाऊ शकत नाही. मग याचा अर्थ असा नाही की आपल्या शरीराला पोषक तत्व द्यायचे नाहीत. जर असं केलं तर कालांतराने आपलं शरीर हे कमकुवत होत जाईल आणि मोठ्या आजाराकडे जाईल. DXN Spirulina ही गरीब व मध्यमवर्गीयांसाठी एक प्रकारे ऑर्गॅनिक पोषणाची गोळी आहे, जी सहसा घेता येते, स्वस्त आहे आणि आरोग्यदायी फायदे आहेत. DXN स्पिरुलिनाची जर तुलनाच करायची झाली फळभाज्यांसोबत तर ती ही अशा प्रकारे आहे. अजीवनसत्व सफरचंदापेक्षा तीस पटीने जास्त, हे फक्त तीन गोळ्यांमध्ये तुम्हाला मिळेल. प्रोटीन्स दुधापेक्षा पाच पट, लोह पालकापेक्षा पन्नास पट, क्लोरोफिल हिरव्या भाज्यांपेक्षा पंचवीस पट, कॅल्शियम दुधापेक्षा सव्वीस पट, ई जीवनसत्व दुधापेक्षा सात पट, बीटा कॅरोटीन गाजरापेक्षा पंचवीस पट, व्हिटॅमिन बी वन अंड्यापेक्षा तीन पट, व्हिटॅमिन बी टू स्ट्रॉबेरीपेक्षा सात पट, व्हिटॅमिन बी ट्वेल्व मांसापेक्षा सहा पटीने जास्त. एवढं पोषण तत्व फक्त एक ग्रॅम स्पिरुलिनामध्ये आढळते. याचसोबत स्पिरुलिनामध्ये शंभरपेक्षा अधिक पोषक गुणतत्वे आहेत. त्यामध्ये जीवनसत्व अ, B one, B two, B seven, B twelve, तसेच खनिजे सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, मॅंगनीज, लोह, तसेच साठ ते पासष्ट टक्के proteins, amino acids, G L A इत्यादी शरीराच्या सर्व स्नायूंच्या वाढीसाठी जे काही लागतं ते सर्व या स्पिरुलिनामध्ये आहे. स्पिरुलिना काय करते तर शरीराच्या वाढीमध्ये पोषण देते, हिमोग्लोबिन वाढवते, स्टॅमिना वाढवते, रातआंधळेपणा ज्याला असेल तो दूर करते, सांधेदुखी असेल, वजन समतोल नसेल, ॲसिडिटीचा त्रास असेल, गॅसेस, डिप्रेशन, तसेच ज्यांना वाटतं की आपल्यालाही भविष्यात कधी कॅन्सर होऊ नये तर अशा लोकांनी आजच स्पिरुलिना खाण्यासाठी चालू करा. तसेच स्पिरुलिनाचे जर तुम्ही नित्यसेवन केले तर स्वाईन फ्लू, डेंग्यू, कोरोनासारख्या विषाणूजन्य आजारामध्ये लढण्यामध्ये स्पिरुलिना ही खूप महत्त्वाचा रोल करते. गर्भवती महिला असतील, महिलांचे आजार असेल, मुलांची उंची वाढत नसेल, तसेच शरीरामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल वाढले असेल तर स्पिरुलिना हा रामबाण उपाय म्हणून तुम्ही आजपासून वापरण्यास चालू करावे. तसेच स्पिरुलिनाला रक्त बनवणारी मशीनसुद्धा म्हणून ओळखलं जातं. जर आपल्या शरीरामध्ये पर्याप्त मात्रामध्ये जर रक्त असेल तर आपल्याला ऐंशी टक्के आजार हे आपल्याला होतच नाहीत. म्हणून DXN स्पिरुलिनाला पृथ्वीवरील सर्वश्रेष्ठ अन्न म्हणून संबोधलं जातं. म्हणून आपल्या मुलांना पिझ्झा, बर्गर, स्ट्रीट food, बाहेरचे food देण्यापेक्षा जर तुम्ही त्यांना DXN शॉपमधून किंवा DXNच्या डिस्ट्रीब्युटरकडून जर तुम्ही स्पिरुलिना जर आणून दिली तर आपल्या मुलाला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. जर तुम्ही मुलांना फास्ट फूडची सवय लावली तर कालांतराने मुलं मोठ्या आजाराकडे वळतील. आणि जर तुम्ही आपल्या मुलांना DXN Spirulina जर दिली तर DXN स्पिरुलिनामध्ये जे काही पोषक तत्व आहे ते तुमच्या मुलांना मिळतील आणि मुलं ही दिवसभर खूप ॲक्टिव्ह राहतील, थकणार नाहीत, अभ्यासात मन लागेल, ऊर्जावान राहतील. त्यामुळे ते कोणत्याही क्षेत्रात जरी गेले त्या ऊर्जेमुळं ते त्या क्षेत्रात यशस्वीच होतील. यामध्ये सुद्धा पोषक तत्वांचा खूप मोठा रोल आहे. जर मुलांचा आहार चांगला असेल तर आपल्या शरीरामध्ये तयार होणारे हॅपी हार्मोनसुद्धा चांगल्या प्रकारे तयार होतील. त्यामुळे मुलांचं डिप्रेशनमध्ये जाण्याचं प्रमाण हे शंभर टक्के कमी होईल. म्हणून जर तुम्हाला असं कुटुंब दिसलं की ते आपल्या मुलांना रोज फळं आणि भाज्या देऊ शकत नाहीत, असा एखादा गरीब वडील तुम्हाला जर दिसला तर तुम्ही नक्कीच त्यांना D X N स्पिरुलिनाबद्दल माहिती द्यावी. खूप खूप धन्यवाद.